हास्याच्या गडगडाटात साजरा झाला ऐश्वर्य. टिलू व शीतलताई पवार यांच्या उपस्थितीत हास्ययोग आणि प्रेरणादायी अनुभव. मित्रपरिवारात उत्साहाचे वातावरण निर्माण करणाऱ्या ऐश्वर्या कट्ट्यावर यावेळी हास्याचा गडगडाट झाला. सकाळ वृत्तपत्र समूहाच्या कार्यकारी संपादक शीतलताई पवार आणि हास्य महारथी मकरंद टिलू यांच्या मुख्य उपस्थितीने कट्ट्याला खास बहार आणली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शीतलताई आणि मकरंद टिलू यांचे शंखनादाने स्वागत, औक्षण तसेच मानाचे फेटे, शाल, मोत्यांची माळ, सन्मानपत्र, विठ्ठलाची मूर्ती आणि पुस्तके भेट देऊन आप्पासाहेब रेणुसे आणि मित्रपरिवारांनी यथोचित सत्कार केला. शीतलताई पवार यांनी यावेळी धुळ्यापासून पुण्यातील सकाळपर्यंतच्या आपल्या यशस्वी वाटचालीचा वेध घेत काळानुरूप होणारे बदल आणि नव्या तंत्रज्ञानाचा स्वीकार यावर त्यांनी मार्गदर्शन केले. दुसरीकडे मकरंद टिलू यांनी आपल्या सहज आणि हजरजबाबी संवादाने सर्वांची मने जिंकली. त्यांनी उपस्थितांना हास्ययोगाचे प्रकार शिकवून हास्य हेच जगण्याचे खरे टॉनिक आहे याची प्रचिती दिली. विशेष म्हणजे त्यांनी लहान मुलांना जलरक्षक म्हणून तयार करून लाखो लिटर पाण्याची बचत आणि 12,000 नवे नळ बसवण्यासारख्या विधायक कार्याची माहिती दिली. यावेळी आप्पा रेणुसे यांनी उपस्थित मित्र परिवारांच्या उत्तम आरोग्यासाठी हास्य क्लब सुरू करण्याचे आश्वासन दिले. या आनंद उत्सवात आप्पा रेणुसे यांच्यासह मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. हास्य, गप्पा आणि प्रेरणादायी अनुभवांनी कट्टा अस्मरणीय ठरला.
मस्त छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं. आज ऐश्वर्या कट्ट्याच्या निमित्ताने मी आणि मकरंद टिल्लू सर इथे आलो आहे. सगळ्या सदस्यांशी गप्पा मारताना मला वाटतं की एखाद्या असं अजिबातच वाटलं नाही की अनोळखी लोकांसोबत आपण भेटलो. एकदम फॅमिलीचं गेट टुगेदर होतं तशी फिलिंग होती. आणि जसं खरं म्हणजे वाकडहून कात्रजला असं एक हॉटेल शोधत आपण येतोय, तर नेमकं काय असणार आहे, कार्यक्रम काय, याच्याबद्दल खूप कुतूहल होतं. पण कार्यक्रम एकदम भन्नाट झाला आहे आणि मला वाटतं की मकरंद सर असल्यामुळे जास्त मजा आली कार्यक्रमाला. आणि हॉटेल ॲम्बियन्स खूप छान आहे ऐश्वर्य हॉटेलचा, फ्रेश आहे. म्हणजे कात्रज त्रिमूर्ती चौकात असं चांगली जागा असेल असं फ्रँकली वाटलं नव्हतं, पण खूप फ्रेश फूड पण खूप फ्रेश होतं. इडली सांबार आम्ही खाल्ला आहे, अप्रतिम. म्हणजे अगदी FC रोडच्या वैशालीनंतर.
नमस्कार. सगळ्यात पहिल्यांदा आनंद वाटला या ऐश्वर्य कट्ट्यावरती येण्याचा. माणूस दमून भागून जेव्हा घरी येतो तेव्हा घरामध्ये गप्पा व्हाव्या असंच वाटतं. मित्रांमध्ये जातो तेव्हा गप्पा मारायलाच आवडतं आणि ऐश्वर्य कट्टा हे एका अर्थाने गप्पा मारत मारत माणसं समजून घेण्याची प्रक्रिया आहे. आणि हे करण्यासाठी मी आप्पा रेणुसे आणि त्यांचे सगळे सहकारी मित्रमंडळी यांचा मनापासून आभार मानतो. पराग पोद्दारने आम्हाला इथे बोलवून घेतलं, पण हे सगळं करताना इथली मंडळी कट्ट्यावरती येणाऱ्या माणसाशी बोलून त्या व्यक्तीला समजून घेण्यात इंटरेस्टेड हे फार महत्त्वाचं आहे.
बऱ्याचदा होतं काय की बोलवलं तर जातं, पण त्या माणसाला समजून घेणे प्रक्रिया राहते, ही राहत नाही. उलट तुम्ही त्याला बोलतं करता, चार गोष्टी समजून घेता आणि हे करताना जेव्हा तुमच्या मनामध्ये तो विचार पोचतो तर खऱ्या अर्थाने इथे येण्याचं परिपूर्णता आली असं वाटतं. आणि हा ऐश्वर्य कट्टा हे खऱ्या अर्थाने पुण्याचं वैभव आहे असं म्हणायला हरकत नाही. इथे संवाद साधताना मजा आली, प्रत्येकजण उत्सुक होता, ही मजा आली. आणि मुख्य म्हणजे हे सगळं करताना ऐश्वर्य कट्ट्यातलं जे खाणं खायला मिळालं ते फार छान होतं. अहो, वड्याचं टेक्स्चर इतकं अप्रतिम होतं, ते पुन्हा पुन्हा खावं असं वाटत होता. अर्थात लोकांकडे बघत थोडं स्वतःवरती कंट्रोल ठेवायला लागला, ही गोष्ट वेगळी आहे. पण अर्थात फूड चांगलं आणि मुख्य म्हणजे माणसं चांगली, कारण जिथं माणसं चांगली असतात तिथं सगळ्याच गोष्टी चांगल्या होतात. आणि असं ऐश्वर्य विचारांचं आदानप्रदान करता आलं याबद्दल मनापासून धन्यवाद. हसत राहा, आनंदात राहा. <laughs>